नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण आज 21 सप्टेंबरला येऊन पोहोचलेलो आहोत. मान्सूनचा शेवटचा टप्पा आपण या ठिकाणी अनुभवतो आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक कमी दाब आहे आणि त्याच्यामुळे ठिकठिकाणी पाऊस पडतोय. पावसाचं प्रमाण कमी झालंय. ऊन पावसाचा खेळ सध्या चालू आहे. काही विभागात उघडीप तर काही विभागामध्ये मध्यम ते हलका, काही काही ठिकाणी जोरदार मुसळधार देखील पाऊस पडतोय, परंतु काही ठराविक क्षेत्रापुरता तो मर्यादित आहे. सर्वदूर मोठं पावसाळी वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये नाही. हे वातावरण साधारणपणे आपल्याला असं दिसतंय की 26 तारखेपर्यंत राहील. आज आणि उद्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण पावसाचं वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. मात्र त्याचबरोबर 24, 25 आणि 26 तारखेला जे वातावरण आहे ते महाराष्ट्रामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र कमी होणार आहे. विदर्भ, मराठवाड्याचा उत्तर भाग कमी होणार आहे. परंतु आपण एक 24, 25 तारखेला जळगाव, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, पूर्व अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात पावसाचा अंदाज आहे. आणि त्यानंतर मात्र आपल्याला असं दिसतंय की 26ला फारसा पाऊस नाही आहे. मात्र 27 तारखेला एक नवीन तीव्र कमी दाब महाराष्ट्राच्या दिशेने येत असल्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. मुसळधार पाऊस 27ला रात्री पडण्याची शक्यता आहे. 28 तारखेला संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि उत्तर कोकण या विभागात पावसाचं प्रमाण वाढेल. ढगफुटी सदृश्य अतिमुसळधार पाऊस या दरम्यान होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पूर परिस्थिती देखील निर्माण होईल. 29 तारखेला हे वातावरण थोडं कोकणाच्या बाजूला सरकेल, त्यामुळे मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्राचा पश्चिमी भाग या ठिकाणी ह्या पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. 30 तारखेला दुपारनंतर म्हणजे 30 तारखेला सकाळपर्यंत कोकण विभागामध्ये पाऊस असण्याची शक्यता आहे. 30ला दुपारनंतर मात्र हे पावसाळी वातावरण कमी होईल आणि त्यानंतर मग 1 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र या ठिकाणचा पाऊस जवळपास उघडणार आहे. तर मग पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, थोडंफार विदर्भाच्या दक्षिणी भागामध्ये, दक्षिण कोकणामध्ये हलका ते मध्यम पाऊस होत राहील, परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण हे 1 ऑक्टोबरपासून कमी होणार आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये देखील, म्हणजे मी आता 1 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर जर असं बघितलं अंदाज आपण, तर फार पावसाळी वातावरण नाही, हलका ते मध्यम पाऊस दक्षिणी महाराष्ट्राच्या भागामध्ये पडणार आहे. म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यांचा दक्षिणी भाग जो आहे या ठिकाणी हा पाऊस असणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, संपूर्ण विदर्भ या ठिकाणी पाऊस उघडणार आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याचं फार टेन्शन घेण्याची गरज नाही. आता नाशिकमध्ये आमचे द्राक्ष बागायतदार आहेत, तर नाशिककरांसाठी माझा अंदाज आहे, कारण मला नाशिकमधून भरपूर फोन येतात, तर त्यांनाही माझी विनंती, दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या आपण द्राक्ष बागांचं नियोजन करू शकता. त्याचबरोबर तासगाव आणि सांगलीच्या 3-4 तालुक्यांमध्ये, मिरज, सांगलीच्या काही भागामध्ये, तासगावच्या बऱ्याच द्राक्ष बागा आहेत आणि त्याही ठिकाणचे शेतकरी माझ्या संपर्कात असतात. त्यांनाही सांगणं आहे की ऑक्टोबरचा दुसरा आठवडा हा तुमच्या नियोजनासाठी सुरू करा. त्यापुढे येणारे पाऊस फार विशेष नाही आहेत आणि मोठी सिस्टम बनण्याची सध्या तरी काही शक्यता वाटत नाही. त्यामुळे फार मोठे पाऊस होतील असं आत्ता तरी वाटत नाही आहे. म्हणजे मला 16 तारखेपर्यंतच्या अंदाजामध्ये फार दमदार पाऊस होईल असं वाटत नाही. हलके पाऊस थोडे सांगली पट्ट्यामध्ये आहेत, परंतु त्यामध्ये फार परिणाम करणारी शक्ती ताकद नाही आहे. तर नाशिकमध्ये तर तशी फार भीती नाहीच आहे, कारण 30 तारीख हा शेवटचा पावसाचा प्रभाव त्यांच्याकडे असणार आहे. अधूनमधून पाऊस स्थानिक वातावरणामुळे येत असतात, परंतु फार मोठी अतिवृष्टी, फार मुसळधार पाऊस, फार संपूर्ण प्रकरण बिघडवणारा पाऊस असं काही होणार नाही. त्यामुळे ज्यांचे सोयाबीन 30 तारखेनंतर काढायला येणार आहेत त्यांनी फार टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला दररोजचे शेतीमाजी प्रयोगशाळेचे अंदाज मिळतच असतात, ते तुम्ही बघत चला. त्यामुळे तुम्हाला नेमकी काय नियोजन करायचं ते मी सांगितलेलं असतं. त्यामुळे आता तुम्ही फार चिंता करायची नाही. उरलेला जो पावसाळा आहे त्यामध्ये आता अवघे 21 तारखेपासून 30 तारखेपर्यंत मान्सून शिल्लक आहे. म्हणजे आजचा दिवस पकडून 10 दिवस मान्सून शिल्लक आहे. 10 दिवसानंतर मान्सूनचा पाऊस संपेल आणि एकूण आकडेवारी मान्सून किती बरसला या संदर्भातली येणार आहे. तर मग मान्सूनचा जो उत्तर काळ आहे किंवा मान्सून व्यतिरिक्त अति आपण ज्याला बिगर मोसमी पाऊस म्हणतो असा पाऊस आपल्याला ऑक्टोबरचे पहिले 2 आठवडे दिसतोय, परंतु तो अतिशय तुरळक भागामध्ये पडणार आहे. त्यामुळे अगदी दिवाळीपर्यंत पाऊस आहे वगैरे अशा बातम्या तुम्हाला काही व्हिडिओच्या माध्यमातून, तज्ज्ञांच्या माध्यमातून मिळू शकतात, परंतु मी त्यावर फार विश्वास करत नाही.
जोपर्यंत मॉडेलमध्ये मला वातावरण आयडेंटिफाय होत नाही तोपर्यंत मी कुठलेही अंदाज देत नाही, कारण शेतकऱ्यांना अंदाज देताना आपल्याजवळ काहीतरी आधार असला पाहिजे आणि त्या आधाराशिवाय मी अंदाज देत नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या, विश्वासार्ह अशा प्रकारचा अंदाज तुम्हाला माझ्या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून, शेती माझी प्रयोगशाळाच्या माध्यमातून, या माझ्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की हे संपूर्ण चॅनल हे अधिकृत आहे, त्यामुळे या चॅनलवरून माझे व्हिडिओ प्रसिद्ध होतात. या व्यतिरिक्त माझ्या नावाने भरपूर चॅनल मार्केटमध्ये येत आहेत, युट्यूबवर चॅनल काढतायत, माझ्या नावाने माझे आवाज टाकून अंदाज देत आहेत, परंतु त्यामध्ये मागे पुढे कुठलेही रेकॉर्डिंग टाकून तुमची फसगत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे माझे 3 अधिकृत चॅनल सोडून अन्यथा माझे रेकॉर्डेड व्हिडिओ किंवा लाईव्ह शूटिंग दाखवलं असेल तर ते मान्य करू नका.